हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ.
दहा पंधरा मिनिटात चौथा ते पाचवा चक्कर आहे वरती यायचा, चौथ्या मजल्यावर जायचा. फ्रेंच डोअर लावायला आले तर त्यांचे लावून झाले, पण त्यांनी मला बघायला बोलवलंय का कसे लावले ते बघून घ्या. आणि कलरचं काम चालू आहे, तिकडच्या बाजूचा बाहेरचा कलर मेन हात चालू आहे म्हणजे शेवटचा. आणि मी लावले केसांना मेहंदी, दुपारपर्यंत ऑफिसमध्ये होते. वरती लाईट फिटिंगचं पण काम चालू आहे, दुपारपर्यंत ऑफिसमध्ये होते. मग यांनी सांगितलं का आता तू घरीच राहा, हे कलरचे वगैरे काही कामं चालू आहे तर ते बघ. मग मी थांबले घरी. मग म्हटलं चला केसांना मेहंदी तरी लावूया. झालं का?
हा व्हिडिओ दोन दिवसाचा एकत्र आलेला आहे, मंगळवार आणि बुधवारचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
बघा इथं फ्रेंच डोअर लागले मस्तपैकी, किती छान.
याचं ऑपरेटिंग सांगू, दोन वेळेस फिरवलं की लॉक, दोन वेळेस रिव्हर्स फिरवलं की अनलॉक.
हां,
याला मध्ये दाबून खाली, बरोबर.
खटकी उघडायची म्हणजे दरवाजा उघडेल.
हो.
ओके,
त्याला विंडोचा मॉस्किटो,
दोन जाळ्या दे हवेसाठी किंवा डास वगैरे मध्ये येऊ नये यासाठी.
हवासाठी. हा, म्हणजे हवा डास नाही आहे म्हणून हवा.
डास, हां दोन्ही गोष्टी हो.
व्हेंटिलेटर.
याला सेम दाबून वरती, याला मध्ये दाबून वरती आणि हा ओके.
हां ओके. चाव्या दोन दोन आहे का? दे चाव्या देऊन टाका माझ्याकडे.
हो, दोन वेळेस दाबून बगैर लॉक
लॉक करून देऊ का बिगर लॉक करून देऊ?
नाही बिना लॉकचे, लॉक नाही ना केला?
नाही नाही नाही,
हां उघड उघड. हां वरती वरती.
मध्ये दाबून
हां नको लॉक करू, मी चाव्या आता ठेवून देते, जेव्हा भाडेकरी येतील तेव्हा त्यांच्या ताब्यात देऊन टाकेल ना.
ओके. या शेजारचा पण
आमचा फिरोज दादा सगळं घेतलं तिथलं. फिरोज तुझं ते सामान बॉक्समध्ये भरून ठेवलंय. हां खालचं ते खालचं बेडमध्ये होतं ना ते तू ठेवलं होतं, फरशी पुसायची होती.
तो त्याच्या पहिले काढलं मी. याचं पण सेम,
हां
याचे पण जाळी एकदम रेग्युलर ओपन होते.
मग अशी मी उघडले तर माझ्याकडून ती जाळी जास्त नाही उघडली. थांब बरं.
ही फक्त स्ट्रेट ओपन आहे, त्या एरिया स्टॉपर आहे.
ओके, मला असं वाटलं, हां मला वाटलं इथं येणार का काय. हां स्टॉपर आहे.
नाही नाही, हा स्टॉपर आहे, म्हणजे ती स्ट्रेट फोर्टी फाय डिग्रीमध्ये ओपन होते.
ओके चालेल. तर बघा मस्त असे फ्रेंच डोअर लागले. थांब दादा दोन मिनटं उघड, याची चावी काढून दे.
हां,
इथं मस्त बाल्कनीत बसून चहा वगैरे घ्यायला मस्त आहे ना. <laughs> बघ बघ बघ,
ठीक आहे, परत करू का?
झालं.
सावकाश सावकाश.
खाली वाका, तिथे जागा कमी आहे.
फ्रेंच डोर बसवणारे ते भाऊन ते आले, तर मग त्यांना सर्वांना चहा ठेवला. आणि इथे गिझर आमचा बरेच दिवसापासून नाही, बरेच महिन्यापासून, दोन तीन महिन्यापासून गिझर बंद आहे म्हटलं तरी चालेल. तर ते भाऊ चालले गिझर डायरेक्ट खोलून आणि रिपेरिंगला नेणार आहे. तर हे बघा आता इकडनं कलरचं पण काम चालू आहे. जो मेन कलर आहे ना तो द्यायचं काम चालू आहे.
फिरोज, ती जी वायर आहे ना ती ह्या बाजून टाक. हा.
<laughs> जरा जपून जपून बघा आता हा मेन हात चालू आहे. कोणता एकनाथ आपला कलर कोणता आहे आता? हा शेवटचा हात अल्टिमाचा हात चालू आहे, म्हणजे शेवटचा आता हा लास्ट कलरचा हात आहे. हा नाहीतर फिरोजच्या अंगावर टाकाल कलर.
पूर्ण घराला बाहेरच्या बाजूला अल्टिमा कलर देऊ राहिले. तर डायरेक्ट हा मशीनमधून नाशिकवरतून बनवूनच आणलेला आहे, त्याच्यामुळं घरी आणल्यानंतर स्टेनर वगैरे असं काहीच त्याच्यात टाकायचं नाही, डायरेक्टच बनवून आणलेला आहे. तर बघा आता अजून दुसरा जो खिडक्यांना आहे ना तिथेनी पण द्यायचा आहे, तो वेगळा शेड आहे, तर तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा मस्तपैकी कलर चालू आहे आणि कलरने ना घराच्या बाहेरची बाजू एवढी खराब झाली आहे का उंबरठ्याच्या बाहेर आहे ना पायच ठेवत नाही आहे. त्याच्यामुळं मी आता हळदीचं लेपन पण बंद केलेलं आहे आणि बाहेरची रांगोळी काढणं पण बंद केलं आहे, कारण काही काढून उपयोगच नाही, एवढी धूळ धूळ आहे ना. तर मग म्हटलं आता पूर्ण घराचं काम झाल्याशिवाय ना हे काही करायचंच नाही हळदीचं लेपन वगैरे.
संध्याकाळचे सात वाजले. किचनवरती बघा घासलेले भांडे, हे सर्व काही भांडे लावायचे आहे. आणि दुपारनंतर घरीच होते, बाहेर काम पण चालू होतं आणि जे कारागीर माणसं वगैरे यायचे ना तर त्यांना दुपारपासून चहा पाणी पण चालू होता. तर भरपूर चहाचे पातेले, कप वगैरे पडले. सकाळचं दूधसुद्धा मी आत्ता तापायला ठेवलेलं आहे. हे बघा इथं दूध तापू राहिलं आणि मी आंघोळीला पाणी ठेवलं आहे, केस धुवायचे मला. तर बघा हे सर्व काही भांडे लावायचे, त्याच्यानंतर स्वयंपाक बनवायचा आहे. पण म्हटलं चला आता केस वगैरे धुवून घेते. दूध पण एकीकडे तापतंय आणि बाहेर बघा किती खराब झालंय, कलरचं काम चालू असल्यामुळं बाहेर दाराच्या बाहेर पाय पाय टाकला का एवढी खराबी. मागच्या दाराचं आणि पुढच्या दाराला तसंच झालेलं आहे. आठ वाजले, आत्ताच माझी आंघोळ झाली, केस वगैरे धुतले. हे ऑफिसमधून आल्यानंतर आहे ना इथंच बसले डायनिंगच्या खुर्चीवरती आणि काम करायला लागले. मला म्हणे तुझं काही किचनमध्ये काम असेल तर तू काम कर आणि मी पण माझं काम करतो. त्यांचं काही दाखले वगैरे आहेत ना ते लिहायला आणले होते घरी. आज मी दुपारपर्यंतच ऑफिसमध्ये होते. तर चला आता मी हे सर्व काही भांडे लावून घेते. आणि आज स्वयंपाक बनवलेला नाही, आज ना बाहेरून डब्बा मागवला आहे, कारण खूप दमले दिवसभर आहे ना, इतके खालीवर चक्रा झाल्यात. आत्ता रात्रीचे आठ वाजले, दरवाजांचं काम चालू आहे, वरती दरवाजेवाले आहे ना दरवाजे फिटिंग करू राहिलेत, तर मला एक दोन चक्कर जायलाच लागेल.
आधी पप्पा आले का? हे बघा, जेवणाचा डब्बा आणायला गेले होते. डब्बा आणला त्यांनी, कारण कॅपॅसिटीच नाही आता स्वयंपाक बनवायचा. आणला.
जेवण वगैरे आमचे झाले. त्याच्यानंतर किचनवरचे सर्व कामं आवरले, कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या आणि मग मी हातांना मेहंदी लावली. तर बघा मस्त अशी मेहंदी लावली. मला आहे ना अशी मेहंदी खूप आवडते, मला ही डिझाईन खूप आवडते मेहंदीची. जेव्हा कधी मला मेहंदी लावायची असली का मी अशीच मेहंदी लावते, बाकीची दुसरी कोणतीही लावत नाही. एवढीच मेहंदी हाताला लावली, पण ही मेहंदी लावता लावता किती वेळेस मी खाली वरती जाये केली, कारण वरती आहे ना दरवाजांची फिटिंग चालू असल्यामुळे सतत बोलवायचे. ती दरवाजे फिटिंगचं काम चालू आहे, तर त्यांना आहे ना लाईट वगैरे द्यायची आहे. तर हे तेच काम करू राहिले आधी आणि ते बल्ब वगैरे लावून देऊ राहिलेत. फोकस मोठा लावायचा आहे, म्हणजे दरवाजे लावताना छान उजेड पडेल.
ही लागली ना.
ही काढली का तुम्हाला? ही वाली काढली, ही वाली.
नाही, अशी घालायची तिकडे.
घालायची.
कोणी कोण घातली नाही,
कोणती पण का, कोणती पण काढा काय आता.
अशी घातली ना तुम्ही.
आजचा वार बुधवार आहे आणि हातावरची मेहंदी बघा किती मस्त रंगली.
नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे साडेसात वाजलेले आहे आणि व्हिडिओला सुरुवात पण सकाळी सकाळी मस्तपैकी केली आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला, मी रात्री मेहंदी काढली होती, तर बघा किती छान मेहंदी रंगली आहे. अजून पण आहे ना तिला मस्त कलर येईल असा चॉकलेटी चॉकलेटी, मला आहे ना खूप आवडतो चॉकलेटी कलर. तर बघा साधी सिंपल पण मला आवडणारी मी मेहंदी काढलेली आहे. तर कोणत्या कोणत्या ताईंना अशी मेहंदी काढायला आवडते आणि अशी मेहंदी आवडते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मला तर अशीच मेहंदी आवडते, डिझाईनपेक्षा आहे ना अशी मेहंदी खूप आवडते, तर नक्कीच सांगा बरं का. इथे पाणी तापायला ठेवलं आहे, आज कदाचित गिझर रिपेरिंग होऊन येईल. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
दिवसभर काहीच शूट नाही केलं. आता मी डायरेक्ट संध्याकाळी माझे किचनमधले सर्व काही कामं आवरल्यानंतर भेटले. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर तीच पूर्वतयारी करून ठेवते. चला व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.